आज आपण गणपती बाप्पासाठी बनवतो आहे तळलेले modak, कुरकुरीत एकदम आणि खूपच चविष्ट लागतात हे modak. हे modak बनवून तुम्ही दहा बारा दिवस ठेवू शकता, अजिबात खराब होणार नाहीत. आणि कळ्या न पाडता ही कळीदार modak कसे बनवायचे आणि मस्त असे खुसखुशीत व्हावे यासाठी काय करायचे हे सर्व मी तुम्हाला आज या रेसिपीमध्ये सांगणार आहे, तर नक्की एकदा बनवून बघा. तर इथे एका बाउलमध्ये मी घेतलेला आहे एक कप मैदा आणि त्याच कपाने आपण एक कप घेणार आहोत. एकदम बारीकवाला रवा घ्यायचा आहे, जर जाड असेल ना तर मग मिक्सरमध्ये फिरून घ्या. तर दोन्ही आपण समप्रमाणात घेतलेला आहे इथे मैदा आणि रवा. आता थोडंसंच घालूया, अगदी पाव चमचा एवढं मीठ आणि हे सर्व साहित्य ना आपण थोडं मिक्स करून घेऊया व्यवस्थित, म्हणजे रवा आणि मी मैदा मीठ व्यवस्थित मिक्स होईल. आता हे सर्व मिक्स केल्यानंतर आपल्याला यामध्ये मोहन घालायचं आहे, गरम गरम मोहन. तर आता यासाठी आपण वळूया गॅसकडे आणि गॅसवरती ना मी थोडं तूप ठेवलं आहे तापत. तर साधारण एक चमचा भरून मी तूप घेतलेला आहे. तर आपल्याला हा जो चमचा आहे छोटा, तूप वितळल्यानंतर मो मोजून घ्यायचा आहे. तर तूप पूर्ण आधी वितळवून घेऊया आपण. त्यानंतर आता आपण जो कांदे पोहे खाण्यासाठी चमचा वापरतो त्याने हे तूप मोजून घ्यायचं आहे आपल्याला. तर आपलं तूप मस्तपैकी गरम गरम झालं आहे, तर या चमच्याने आपण मोजून घेणार आहोत. तर साधारण आपल्याला एक कप रवा आणि एक कप मैद्यासाठी चार चमचे इथे मोहन लागणार आहे, छोटा आहे बघा. तर साधारण चार चमचे इथे मी मोहन घालते मस्त आणि गरम गरम कडकडीत तूप पाहिजे. तुपाऐवजी तुम्ही तेल घालू शकता, पण त्याने जी टेस्ट येणार नाही, त्यामुळे शक्य असेल तर तूप घाला. आता या चमच्याने आपण चार चमचे मोहन घातल्यानंतर चमच्यानेच मिक्स करून घ्यायचे आहे, कारण हे मोहन खूप गरम आहे, त्यामुळे हाताला चटके लागू शकतात. ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे मस्त असं मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला हाताने हे मिक्स करायचं आहे. चांगलं तूप आहे मस्त असं चोळून चोळून घ्यायचं आहे आपल्याला पिठाला आणि रव्याला. तर शक्य असेल तर हाताने व्यवस्थित चोळून घ्या. तर कमीत कमी दोन तीन मिनटं असं हाताने व्यवस्थित चोळत राहायचं आहे, म्हणजे प्रत्येक कणाला इथे तूप व्यवस्थित लागेल. म्हणून शक्य असेल तर दोन हाता हाताने व्यवस्थित असं चोळून चोळून घ्या. तर बघा मस्त असं हे आपलं मोहन लागलेलं आहे, प्रत्येक दा पिठाला रव्याच्या दाण्याला लागलेलं आहे. तर बघा आता हे ओळखायचं कसं मोहन परफेक्ट हे असं मूठ बांधून बघायची, तर अशी मूठ झाली म्हणजे व्यवस्थित आपलं हे मिश्रण आहे. आता यामध्ये थोडं थोडंसं पाणी घालून आपण हे पीठ मळून घेणार आहोत. आता इथे तुम्ही दुधाचा वापर करू नका, कारण दुधामुळे मग ते modak खराब होऊ शकतात, म्हणून शक्य असेल तर पाण्यामध्येच पीठ मळून घ्या, कारण आपल्याला हे modak स्टोअर करून ठेवायचे आहेत.
तर हे पीठ बघा मस्त असं मळून घेतलेलं आणि पीठ आपल्याला एकदम सॉफ्ट मळायचं आहे, कडक असं घट्ट असं मळायचं नाही, कारण आपण यामध्ये रवा घातला आहे, तो रवा फुलण्यासाठी एकदम सॉफ्ट असं पीठ मळून घ्यायचं. आता हे आपल्याला तसंच झाकून पंधरा वीस मिनटं ठेवायचं आहे, तोपर्यंत आपण सारण बनवून घेऊया. तर सेम क पॅन मी तोच घेतला आणि त्यामध्ये अगदी थोडंसं तूप घेते आहे, अगदी थोडंसं एक छोटा चमचा अर्धा चमचा असं घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये ना दोन चमचे छोटे मी तीळ घालते आहे. तिळाऐवजी तुम्ही खसखसही घालू शकता, पण तिळाने खूप छान फ्ले टेस्ट येते म्हणून मी इथे तीळ घातलेले आहेत. तीळ थोडेसे हलकेसे आपण तुपावरती भाजून घ्यायचे आहेत. गॅसचा फ्लेम एकदम लोवरती ठेवायचा आहे आपल्याला. आणि आता तीळ भाजले गेल्यानंतर यामध्ये ड्रायफ्रूट्स घालते. तर इथे मी काजू, बदाम, पिस्ता असे तिन्ही मिक्स ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडत आहेत ते घालू शकता किंवा नाही घातलं तरी चालेल, पण ड्रायफ्रूट्समुळे थोडी टेस्ट खूप छान येते. तर हे ड्रायफ्रूट्सही आपण थोडेसे हलकेसे भाजून घेतल्यानंतर यामध्ये मी दीड कप डेसिकेटेड कोकोनट घालते आहे. हे मार्केटमध्ये तुम्हाला इझिली मिळेल, किंवा मग तुम्ही डेसिकेटेड कोकोनट नसेल तर मग सुका जो नारळ असतो, सुकं खोबरं असतं तेही किसून घातलं तरी चालेल. आणि आता हे आपल्याला खोबरं ना एकदम लो फ्लेमवरती परतून घ्यायचे, कारण हे सुकं आहे खोबरं, ते लगेचच कर ला खाली लागू शकतं, करपू शकतं. त्यामुळे एकदम लो फ्लेमवरती आपल्याला बघा मस्त असं थोडंसं हलकासा अजून कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर मिश्रण आपलं तयार आहे. थंड करून आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. तर एका बाउलमध्ये मी काढून घेते. व्यवस्थित थंड झालं पाहिजे, कारण यामध्ये आपल्याला ना साखर मिक्स करायची आहे. जर तुम्ही गरम ह्याच्यामध्ये साखर मिक्स केली तर त्याच्या गुठळ्या होऊ शकतात, घट कडक असं मिश्रण तयार होऊ शकतं. त्यामुळे शक्य असेल तर पूर्णपणे रूम टेम्परेचरवरती येऊ द्या, त्यानंतरच आपण यामध्ये साखर मिक्स करणार आहोत. तर हे मिश्रण मी पूर्ण व्यवस्थित थंड करून घेतलेलं आहे फॅनखाली. तर आता यामध्ये आपण थोडंसं साखर ॲड करणार आहोत. हे बघा व्यवस्थित थंड झालेलं आहे. तर या स्टेपला आता आपण यामध्ये साखर घालणार आहोत. तर इथे मी पिठी साखर घालते. तर इथे आपण दीड कप डेसिकेटेड कोकोनट घेतला होता, त्यासाठी मी पाऊण कप साखर घेतलेली आहे, पिठी साखर, आणि त्यासोबतच थोडीशी जायफळ आणि वेलची पावडर मिक्स करून घातलेली आहे. आणि आता व्यवस्थित आपण हे सर्व ना मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता हे व्यवस्थित आपण सर्व मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे. तर हे आपलं सारण तयार आहे. मस्त असं टिकाऊ असं सारण बनवलेलं आहे आपण जास्त काळ टिकण्यासाठी. आता आपण वळूया पिठाकडे, जे आपण मळून ठेवलं होतं बघा सॉफ्ट झालेलं आहे एकदम, कारण एकदम सॉफ्ट मळून ठेवलं होतं. आता याचे आपण छोटे छोटे बॉ बॉल बनवून घेऊया, छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत आपल्याला. त्याआधी आपण थोडंसं हलकंसं मळून घेऊया.
म्हणजे कुठे मैदा मैदा आणि रवा व्यवस्थित थोडा मळला ना की अजून थोडं सॉफ्ट होईल, म्हणून थोडंसं हलकंसं मळून घेतल्यानंतर याचे आपण छोटे छोटे बॉल बनवून घेणार आहोत. तर अगदी छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत, कारण याचे आपल्याला पारी लाटायचे आहेत, छोटे छोटे पोळ्या लाटायचे आहेत. तर हे बघा आपण बॉल सर्व बनवून घेतलेले आहेत. ते एक एक बॉल घेऊन याला आता पीठ वगैरे सुकं पीठ वगैरे लावायची काही गरज नाही आणि यामध्ये मस्त असं मोहन घातलेलं आहे, त्यामुळे याला काहीही न लावता हे मस्त असं लाटलं जातं. तर ही पोळी आपल्याला ना पुरी आपल्याला एकदम पातळ अशी लाटायची आहे. शक्य होईल तेवढी पातळ लाटा, म्हणजे modak आपले एकदम खुसखुशीत होतील. तर हे बघा अगदी ट्रान्सपरंट अशी आपण ही पोळी लाटलेली आहे. तर मी तुम्हाला दाखवते बघा, अगदी बा एकदम पातळ, म्हणजे हातही दिसतोय तुम्हाला दिसत असेल एवढी आपण ही पातळ लाटून घेतलेली आहे. आता एक व्यवस्थित ही पोळी ठेवून यामध्ये आपण सारण भरून घेणार आहोत. तर अगदी मध्यभागी सारण ठेवायचं आहे आपल्याला, अलगद ठेवायचं आहे कारण साईडला लागलं नाही पाहिजे त्यामुळे. आणि लागलं असेल तर थोडंसं असं ना हाताने आपण एकत्र करून घ्यायचं आहे सारण. आणि अलगद आपल्याला वरती करून ह्याला आपण प्लेट्स जसे साड्यांना वगैरे घालतो तसे प्लेट्स हळूहळू देत जायचं आहे. अगदी सहज आहे, फक्त गोळा करत जायचं आहे असं प्लेट्स ना, कळ्या वगैरे पाडायची काही गरज नाही. आपोआप असं प्लेट्स दिलात की याला कळ्या पाडत आपोआप पडत जातात. बघा फक्त अलगद हाताने हे फक्त क प्लेट्स एकत्र करत जायचे थोड्या थोड्या अंतरावरती, त्यामुळे छान असा शेप येतो मोदकाला. बघा किती मस्त असा शेप आलेला आहे, एकदम मस्त कळ्या पडलेल्या आहेत. तर वरचं जे टोक आहे व्यवस्थित जॉईन करून घ्यायचं आहे, म्हणजे जेव्हा आपण फ्राय करू तेव्हा modak सुटला नाही पाहिजे. मस्त असा कळीदार आपला modak तयार झालेला आहे. किती छान दिसतोय बघा. मी तुम्हाला अजून एक modak बनवून दाखवते. तर पोळी लाटल्यानंतर यामध्ये मध्यभागी सारण ठेवायचं आहे. सारण व्यवस्थित सर्व एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर एका साईडने कुठल्या तरी पो पारी उचलून अलगद फक्त त्याला छोटे छोट्या अशा प्लेट्स देत जायचं आहे. आणि हे सर्व एका हाताने प्लेट्स द्यायचे आणि एका हाताने त्याला पा प्लेट्सला होल्ड करून ठेवायचं, म्हणजे दाबून ठेवायचं, म्हणजे प्लेट सुटणार नाहीत. किती सोपं आहे, अगदी सहज कोणीही बनवू शकतं, एवढं मस्त असे हे modak बनवण्याची ट्रिक आहे. तर हे बघा, आणि फक्त वरचं टोक एकत्र करत जायचं, किती छान असे modak तयार होतात बघा. आपोआप त्याला किती छान अशा प्लेट्स पडले, कळ्या पडलेल्या आहेत. तर नक्की बनवा या पद्धतीने. तर आपले सर्व असे modak बनवून झालेले आहेत, किती सुंदर दिसत आहेत, अप्रतिम modak झालेले आहेत आणि चवीला तर एकदम अप्रतिमच आहेत.
आता चांगलं तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम केल्यानंतर लगेचच आपण तेलामध्ये modak सोडायचे आहेत आणि गॅसचा फ्लेम एकदम आपल्याला मीडियमवरती ठेवायचा आणि मीडियम फ्लेमवरती तसं असे खरपूस होईपर्यंत आपण हे modak भाजून घेणार आहोत. चांगले तळून घ्यायचे आहेत. तर थोड्या थोड्या वेळाने आपण पलटी करून आपण हे modak असे फ्राय करून घेणार आहोत. सर्व बाजूने व्यवस्थित फ्राय झाले पाहिजेत. आणि बघा व्यवस्थित वरचं जर टोक तुम्ही जॉईन केलात ना तर तेलामध्ये फ्राय करतानाही अजिबात सुटणार नाही. त्यामुळे ती काळजी घ्या की जे टोक आहे वरचं ते व्यवस्थित जॉईन झालं पाहिजे. तर बघा मस्त असं सर्व बाजूने आलटून पलटून आपण हे modak फ्राय करून घेतलेले आहेत. एकदम असं सोनेरी ब्राऊन कलर येईपर्यंत फ्राय करायचं, म्हणजे कसं modak आतून व्यवस्थित फ्राय होतो. हे बघा मस्त असे आपले हे modak फ्राय झालेले आहेत. कलर किती छान आला आहे. तर मस्त असे खुसखुशीत होतात त्यामुळे modak. आणि गॅसचा फ्लेम एकदम मीडियमवरती ठेवायचा आपल्याला आणि मीडियम फ्लेमवरती आपण हा मस्त असा modak फ्राय करून घेतलेला आहे. तर याच पद्धतीने आपण सर्व ही modak फ्राय करून घेऊया. दिसायला किती सुंदर आणि बघूनच तुम्हाला पारी समजत असेल की modak हे किती खुसखुशीत झालेले आहेत. तर हे आपले modak तयार आहेत. गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी तुम्ही घरामध्ये प्रसाद म्हणूनही बनवून ठेवू शकता. मस्त असे खुसखुशीत modak.